SANGLI विधानसभा मतदारसंघातही काँग्रेसमध्ये उमेदवारीवरून सुरू असणाऱ्या वाद गटबाजीमागे भाजपचाच हात असल्याचा आरोप काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केला आहे. लोकसभा निवडणूक निकालानंतर देशात आणि राज्यात सुद्धा भाजपच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जिथे जिथे भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत आहे तेथे मतविभागासाठी काँग्रेस अंतर्गत गटबाजीला खतपाणी घालण्याचं षडयंत्र भाजपकडून रचलं जात आहे. SANGLI विधानसभा मतदारसंघात सुद्धा काँग्रेसमध्ये उमेदवारीवरून सुरू असणाऱ्या वाद आणि गटबाजीमागे भाजपचा हात असल्याचा आरोप काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केला आहे. SANGLI विधानसभा मतदारसंघात गेली दहा वर्ष जिल्हा शहर जिल्हाध्यक्ष म्हणून प्रामाणिक काम केलेलं आहे. काँग्रेसचे संघटन मजबूत करण्याचा प्रयत्न केला असून जवळपास दोनशे पेक्षा जास्त आंदोलने केली आहेत. मागील निवडणुकीत ज्या दिवशी माझा निसटता पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून पुन्हा कामास सुरुवात केली आहे. माझं कामच मला काँग्रेसची उमेदवारी मिळवून देईल असा आत्मविश्वास पृथ्वीराज पाटील यांनी यावेळी व्यक्त केला आहे. काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांच्याबद्दल मला पूर्ण आदर असून त्यांच्यावर मी कोणतीही टीका टिप्पणी करणार नसल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. सांगलीत काँग्रेसमध्ये उमेदवारीवरून काहीशी गटबाजी वाद होत आहेत, मात्र यामागे भाजपचा हात आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात आघाडीच्या तब्बल एकतीस जागा निवडून आल्या. देशातही त्यांना मोठा फटका बसला. त्यामुळे भाजपने आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला टार्गेट करत ज्या ठिकाणी या दोन पक्षात लढत आहे अशा मतदारसंघात काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजीला खतपाणी घालत तिसरा उमेदवार कसा उभा राहील आणि काँग्रेसच्या मतात मतविभागणी कशी होईल याचं षडयंत्र भाजपकडून रचलं जात असल्याचा आरोप पाटील यांनी केला आहे.
मी खरं म्हणजे हा विषय निश्चितपणानं ह्या विषयावर बोलणं हे कारण हा पक्षांतर्गत विषय आहे. या पक्षांतर्गत विषयावरती आपण बोलणं बोलू नये म्हणून आमचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि राज्यातल्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की भाजप अशा पद्धतीनं आमच्या पक्षामध्ये महाविकास आघाडीचे अन्य उमेदवार असतील त्यामध्ये फूट पाडू इच्छिते आणि त्यातून जर का फूट पडली तर इथं काँग्रेसच्या किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला धोका होऊ शकतो आणि पर्यायानं लोकसभेला आपण इथं जो विजय झाला तो विजय हा काँग्रेसच्या एक संगतेचा होता. त्यामुळं आम्ही त्याबाबत निश्चितपणानं गंभीर आहोत, नेते गंभीर आहेत आणि तुम्ही पाहाल की आम्ही ही येणारी निवडणूक एकजुटीनं एक संघपणानेच लढवू आणि इथं महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होईल यात शंका नाही.
दोन हजार चोवीसची निवडणूक विधानसभेची तुम्ही लढवणारच आहात का? यावर ठाम आहात का?
मी ही निवडणूक निश्चितपणे लढवणार आहे आणि मी महाविकास आघाडीचा उमेदवार असेन यात शंका नाही, कारण गेल्या वेळेला माझा थोडक्यात झालेला जो निसटचा पराभव असेल आणि त्यानंतर दहा वर्ष मी सातत्यानं जनतेच्या सेवेत असेल, पक्षाच्या माध्यमातून जे काही आंदोलनं असतील, जवळपास तीनशेपेक्षा अधिक आंदोलन आणि मोर्चे या माध्यमातून मी लोकांच्या प्रश्न घेऊन लढतोय आणि त्यामुळं मला खात्री आहे की त्या ठिकाणी उमेदवारी मिळायला अडचण होणार नाही. परंतु त्या ठिकाणी माननीय श्रीमती जयश्री वहिनी यांच्याबद्दल मला आदर आहे. आम्ही एका कॉलनीमध्ये अनेक वर्षे राहतोय, मदन भवानी आम्ही लहानपणी खेळलेलो आहे, त्यामुळं आमच्यामध्ये कुणीही अशी कुठेही कौटुंबिक किंवा पक्षीय कटुता होऊन देण्याबाबतीतले वक्तव्य करू नयेत आणि यासाठी कुठेही भारतीय जनता पार्टीला फायदा होईल असं आम्ही होऊ देणार नाही, एवढं ग्वाही देतो.
उमेदवारी जर नाही मिळाली तर अपक्ष लढवण्याची तयारी आपली आहे?
नाही, मी सांगितलं की जर तरचा हा प्रश्न आहे.
नाही, जयश्री पाटील यांनी सांगितले की जर उमेदवारी त्यांना नाही मिळाली तर त्यांनी अपक्ष लढतो म्हटलं.
मला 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 खात्रीच आहे
त्या पद्धतीने तुम्हाला पण उमेदवारी जरी मिळाली तर तुम्ही तयारी केली का अपक्ष लढण्याची?
मी महाविकास आघाडीचाच उमेदवार असेल याबद्दल मला आत्मविश्वास आहे.
त्यांनी असं सांगितलं की बंद खोलीमध्ये आमची चर्चा झाली होती की ह्यावेळेला मला द्या, शब्द दिला होता, तर दिलेला शब्द पृथ्वीराज पाटील यांनी पाळावा आणि मला मी उभा राहिले, मला मदत करावी.
शब्द दिला होता. आणि अशी चर्चा झाली होती का?
नाही, यासाठी मी या प्रश्नावरती मी योग्य वेळेला योग्य ठिकाणी निश्चित बोलेन, एवढं या ठिकाणी सांगतो.
चर्चा झाली होती का?
धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.